नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त ना? आम्ही पण खूप मस्त आहोत. तर आज माझी जोडव्याची आणि विरोध्याची खरेदी होती, तर आम्ही आज सोनाराच्या दुकानात आलेलो होतो. माझे जोडवे आणि विरोधे घेऊन झालेलो होतो. तर आम्ही चाललेलो होतो. गाडी लांब लावलेली होती, तर आम्हाला चप्पल यांच्यासाठी चप्पल आणि मम्मींसाठी पण चप्पल घ्यायची होती. तर मी साईडची व्हिडिओ पण घेत होती. संध्याकाळचं खूप छान दिसत होतं दुकानांमध्ये. तर आम्ही पायी पायी चाललेलो होतो. तेवढ्यात आम्हाला वेदचे ड्रायव्हर मामा भेटले, त्यांना पण सांगत होतो. वेदला दोन तीन दिवसांनी शाळेमध्ये यायला जमणार नाही आहे, त्याच्यामुळं त्याला सुट्टी पाहिजे. तर इथं वेदचे ड्रायव्हर मामांना सांगत होतो. इथं वेदनी लांबूनच बघितलं त्यांच्या ड्रायव्हर मामाला. तर मग थोड्याशा मम्मी त्यांच्यासोबत बोलत पण होत्या. तर आम्हाला इथं चप्पलच्या दुकानमध्ये जायचं होतं, तर आम्ही चप्पलच्या दुकानमध्ये आलेलो आहे. तर आत्मानंदाला व्हिडिओ काढायला खूप आवडतं, तर ते बघा आत्मानंद खूप छान व्हिडिओमध्ये पोज देतो. तर इथं आम्ही चप्पलच्या दुकानमध्ये आलेलो होतो. तर इथं चप्पलचं दुकान होतं आणि साईडला सेल लागलेले होते. तर साड्यांची सेल आणि कपड्यांचे पण सेल लागलेले होते. तर साईडनी खूप छान असं साड्या लावलेल्या होत्या. तर मी तिथली पण थोडीशी व्हिडिओ घेतली. तर असं रात्रीच्या वेळेस खूप भारी वाटत होतं. तर माझ्या नंदेचं लग्न आहे, त्याच्यामुळं आमची रोजची थोडी थोडी खरेदी चालू होती. मागच्या व्हिडिओमध्ये आत्मानंदाचे, वेदचे आणि कृष्णदादाचे कपड्यांची खरेदी होती. तरी हा आज यांची आणि मम्मींची आणि माझी तिघांची खरेदी होती. तर माझे विरोधे आणि जोडवे घेऊन झालेले होते. तर इथं मम्मींसाठी चप्पल घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो दुकानमध्ये. तर इथं वेदला ट्युशनवरून तसंच आम्ही घेतलं, त्याला घरी न घेत आणता तसंच लोणीला गेलो. तर कारण आम्ही संध्याकाळच्या वेळेस आलेलो होतो. तर इथं मम्मी चप्पल बघत होत्या. मम्मींसाठी चप्पल एकदम अशी नरम आणि छान पाहिजे होती. तर इथं मी चप्पलच्या डिझाईन बघत होते. तर अशा छान चप्पलची जोड लावलेले होते, मस्त वाटत होते. पोरं बाहेर खेळत होते, त्याच्यामुळं मी लक्ष पण देत होते त्यांच्याकडं. आणि मम्मी ते बसलेले होते दुकानमध्ये. तर बाहेर खूप खेळत होते ते. थोडंसं इथं मोकळं पटांगण होतं, तर खूप मस्त आणि उड्या मारत होते. तर इथं चप्पलच्या खूप खूप छान डिझाईन होत्या, तर मस्त वाटत होत्या. छोट्या मुलांच्या, छोट्या मुलींची आणि लेडीची चप्पल अशा डिझाईन खूप छान लावलेल्या होत्या. सगळ्या प्रकारच्या होत्या, हिलच्या होत्या, साध्या चप्पल पण होत्या, पण डिझाईन पण त्याच्या खूप मस्त होत्या. तर इथं मम्मींसाठी खूप कलर काढलेले होते. तर असे चॉकलेटी असे दोन चार प्रकारचे कलर वापरून झालेले होते, त्याच्यामुळं थोडासा वेगळा कलर घ्यायचा होता आणि मम्मींना पायाला आराम पण भेटेन अशी चप्पल पण पाहिजे होती. तर चप्पलचे भरपूर जोड काढलेले होते. तर त्याच्यातला एक पण असा नरम मम्मींना वाटत नव्हता, तर नरम चप्पल बघत होतो, कारण चालायला पण त्रास झाला नाही पाहिजे. आणि इथं पिंक कलरची चप्पल डिझाईन आम्हाला खूप आवडलेली होती, पण मम्मींना ती साईडनी थोडीशी मोठी होत होती. तर अशा प्र भरपूर प्रकारचे चप्पल घालून बघत होत्या आणि हे असे कलर वापरून झालेले होते, त्याच्यामुळं ते कलर तसे नाही बघितले आम्ही. तर इथं आत्मानंद आणि ते बाहेर खेळत होते, त्याच्यामुळं मला पण सारखं लक्ष द्यावं लागत होतं त्यांच्याकडे. तर मी इथं बाहेर त्यांच्यासोबत पण होती आणि बाहेरची थोडीशी व्हिडिओ पण घेत होती. पोरं खूप छान खेळत होती इथं. आणि साईडला ज्या साड्या लावलेल्या होत्या तिथं सेल चालू होता आणि त्या साड्यांची डिझाईन पण खूप छान होती, कलर पण खूप मस्त वाटत होते. तर इथं चप्पल आम्ही जी मेहंदी कलरची चप्पल दिसती मम्मींच्या पायाजवळची, ती चप्पल फायनली घेतलेली होती, कारण तीच जास्त अशी छान नरम बसलेली होती. तर मम्मींची चप्पल ती घेऊन झालेली होती आणि यांच्यासाठी शूज बघत होतो. यांनी दोन तीनच जोड बघितले शूजचे. तर याच्यामध्ये ब्लॅक होता, एक नेव्ही ब्ल्यू कलर होता आणि एक राखाडी कलर होता. तर मग यांनी पण पायामध्ये घालून बघितले कोणता छान वाटतो कोणता नाही. तर मग जो बूट दुसरा दिलेला होता राखाडी कलरचा, तो त्यांना आवडला होता, तर मग तोच फायनली घेतला. आम्ही दोन तीन जोडच बघितलेले होते शूजचे, तर त्याच्यातला तो राखाडी कलरचा होता, तो शूज त्यांना खूप आवडला, मग तो शूज घेतला. तर इथं ही सगळी आमची लग्नाची खरेदी चालू होती. जो यांनी शूज बघितलेला होता त्याची किंमत होती अकराशे रुपये आणि सॉक्सचा पण जोड घेतला आणि शूज असे मिळून बाराशे रुपये शूज आणि सॉक्सचे झालेले होते. आणि मम्मींची चप्पल अडीचशे रुपयाची होती. तर असं शूज आणि चप्पलची खरेदी झालेली होती. आणि मी फक्त चप्पलच्या डिझाईन बघत होते, कारण डोळ्याला बघायला खूप छान वाटत होत्या, अशा आकर्षक दिसत होत्या. तर इथं बिल करत होते, तर बिल झालेलं होतं. आम्हाला निघायचं होतं, मॉलमध्ये पण जायचं होतं. थोडंसं उपवासाचा फराळी चिवडा ते घ्यायचं होतं, बाकीचं काही जास्त घ्यायचं नव्हतं.
कुलकुला कुलकुला घ्यायचे मला, कुलकुला
इथं आत्मानंदाला कुरकुरा घ्यायचा होता, तर कुरकुरा मागत होता आत्मानंद.
कुलकुला घ्यायचं मला, कुलकुला कुलकुला घ्यायचं मला, कुलकुला कुलकुला घ्यायचं मला.
मम्मींनी एक उपवासाचे चिवड्याचे पॅकेट वगैरे घेतले आणि राजगिऱ्याचे लाडू पण घेतले. पोरांना राजगिऱ्याचे लाडू खूप आवडतात आणि आवर्जून मम्मी उपवास जरी कोणाला नसला तर राजगिऱ्याचे लाडू जरूर आणत राहतात, कारण की मुलांसाठी खूप छान असतात ते, त्याच्यामुळं पौष्टिक पण असतात. त्याच्यामुळं मम्मी कायम मुलांसाठी राजगिऱ्याचे लाडू कायम आणत असतात. तर मम्मी इथं खरेदी करत होत्या, बिल करत होत्या.
आणि आपले पोरं जिथं तिथं गेले का तिथं मस्तीच करत राहतात.
हाय इकडे
त्यांना पण असं खूप छान वाटत होतं.
ते ना तिकडं तिकडं मम्मी इक तिकडंच बंद आहे.
आणि खेळणीची बकेट त्यांना दिसली, त्याच्यामध्ये खूप साऱ्या अशा खेळण्या होत्या, बॅडमिंटन वगैरे पण होतं, तर त्यांना खूप आवडलेलं होतं. आणि मॉलमध्ये आल्यानंतर त्यांना बास्केटमध्ये सामान टाकायला खूप मस्त वाटतं.
कशाला लागते
तर मग एका काउंटरवरती बिलचं बंद होतं आणि दुसऱ्या काउंटरवरती आम्ही बिल केलं.
कशाला घ्यायची गोणी तुला? ते ठेवायला
इथं आत्मानंदासाठी चिप्सचं पॅकेट घेतलं. इथं आत्मानंदाला त्यांना खूप खेळणी आवडलेली होती.
कॅडम बोल, चला पटकन
तर मग मी त्यांना ओरडत होते थोडीशी, तर कारण की कसं कुठं गेलं का त्यांचा धिंगाणा असाच चालू असतो, खूप नॉटीपणा करतात.
पेट ठेव लवकर, ठेव पटकन.
तर हा होता माझा आजचा आणि छोटासा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
पेन नको ना.
आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटू आपण अशाच छान छान व्हिडिओमध्ये.
अशी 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 अशी
मला पण इथं मॉलमध्ये बरण्या लावलेल्या होत्या, त्या खूप आवड आवडल्या, कारण की किचनसाठी खूप छान वाटत होत्या.
येड्यावानीच करते ती.
चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका.
डोळे.
असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही पोचत जाऊ. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.